तुम्ही सगळे असे पाठीमागं पुढं मग पुढं पाठीमागं या.
पौरोहित्य पुरोहित फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही आंदोलनासाठी आणि उपोषणासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. आज गेली 6-7 महिने झालं महाराष्ट्रामध्ये एका आंदोलनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे आणि हे विशिष्ट पद्धतीनं काम लोक करत आहेत. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचा यांचा मनसुबा आहे, यांचा प्रयत्न आहे. आणि ब्राह्मणांनी या ठिकाणी असं कोणाचं वाईट केलं आहे की ज्यामध्ये ब्राह्मणांचं नाव घेऊन त्यांना सारखं टार्गेट केलं जातं. हा संदर्भ घेऊन या ठिकाणी आम्ही पौरोहित्य पुरोहित फाउंडेशन आणि समस्त ब्राह्मण समाज उपोषणासाठी आणि आंदोलनासाठी या ठिकाणी जमा झालेले आहोत. आजपासून या ठिकाणी आम्ही उपोषण करत आहोत आणि दडपशाही, झुंडशाही या ठिकाणी चालणार नाही. ब्राह्मण एकजुटीचा विजय असो हे आम्ही या ठिकाणी ब्रीदवाक्य घेऊन पुढं जात आहोत. महाराष्ट्रामध्ये आज स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये अनेक वेळा ब्राह्मणांवरती टीका झाली, ब्राह्मणांना लक्ष करण्यात आलं. स्वातंत्र्यानंतर ब्राह्मणांची घरं जाळण्यात आली. ब्राह्मण कधी काही म्हणाले का आपल्याला या ठिकाणी? त्याचप्रमाणे ब्राह्मणांच्या जमिनी सूडबुद्धीने कुळ कायद्यामध्ये घालवल्या, ब्राह्मणांना या ठिकाणी विस्थापित केलं, भूमिहीन केलं, त्याबद्दलही ब्राह्मणांनी आजपर्यंत कधी आवाज उठवलेला नाही आहे. आमची या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला, शासनाला मागणी आहे की ब्राह्मणांबद्दल 3 मिनिटात संपवून टाकू अशी वक्तव्य या ठिकाणी केली जातात आणि ब्राह्मणांवरती दबाव टाकला जातो. ब्राह्मण मराठा, ब्राह्मण मुसलमान आणि अनेक जाती जातीमध्ये या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचं काम एक विशिष्ट पद्धतीने केलं जातं आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. गृहमंत्र्यांना आमची या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की ब्राह्मण या ठिकाणी पिचलेला आहे, ब्राह्मण एकटा पडलेला आहे, ब्राह्मण दडपणाखाली आलेला आहे आणि या ब्राह्मणाला कायद्याचं संरक्षणाची फार गरज आहे. त्यामुळे आमची सर्वांची या ठिकाणी आपल्याला मागणी आहे की ब्राह्मणांना ॲट्रॉसिटीसारखा तत्सम कायदा या ठिकाणी करून देण्यात यावा आणि ब्राह्मणांना या ठिकाणी कायद्याचं संरक्षण द्यावं. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन आणि उपोषण करीत आहोत. जय श्रीराम, जय परशुराम, जय विजय असो, विजय असो.
ब्राह्मण एकजुटीचा ब्राह्मण एकजुटीचा जय श्रीराम,
जय श्रीराम, जय परशुराम.
जय परशुराम, ब्राह्मण एकजुटीचा ब्राह्मण एकजुटीचा नका करू द्वेष रागा, ब्राह्मण आहे तुमचाच सगळा.
विजय असो, विजय असो.
गर्व से कहो हम ब्राह्मण है, गर्व से कहो हम ब्राह्मण है. ब्राह्मण एकजुटीचा, ब्राह्मण एकजुटीचा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय परशुराम, जय परशुराम.
आंदोलनाचा पावित्र्य तुमचा कसा असेल?
या ठिकाणी आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही शासनाची परवानगी आंदोलनासाठी घेतलेली आहे आणि आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषण या ठिकाणी करत आहोत. जोपर्यंत ब्राह्मणांना हे शासन, हे सरकार त्याच्या न्याय हक्कासाठी आणि त्याला संरक्षण देण्याचा कायदा करत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. असा आमचा या ठिकाणी पवित्रा आत्ता आम्ही घेतलेला आहे.